नमस्कार आणि Drawn and Redrawn the Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमा कशा बदलत गेल्या याचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and Research द्वारे चालवला जातो. आपण आधी संस्थानांना त्यांच्या जवळच्या प्रांतांमध्ये विलीन करून भाग ए राज्य कसं बनवलं हे पाहिलं. आता आपण भाग बी राज्यांकडे वळतोय. इथे अनेक संस्थानांना एकत्र करून संघराज्य बनवण्यात आलं, ज्याचा कारभार राजप्रमुख पाहत असत.
हम्म राजप्रमुख हे एक नवीनच पद होतं, नाही का?
अगदी. हे राजप्रमुख म्हणजे त्या संस्थानाचे पूर्वीचे शासक, ज्यांची निवड भारताचे राष्ट्रपती करत असत. काही मोठी संस्थाने जशी हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि म्हैसूर यांनाही भाग बी दर्जा मिळाला आणि तिथेही राजप्रमुखच कारभार पाहत होते.
अच्छा, म्हणजे मोठ्या संस्थानांनाही याच गटात टाकलं होतं.
हो, या संघराज्यांच्या निर्मितीच्या कथा खरंच खूप रंजक आहेत. आपण पुढच्या काही भागांमध्ये या राज्यांचा इतिहास सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ज्यांना अधिक संदर्भ हवा असेल त्यांनी सीझन दोनचे पहिले तीन भाग नक्की ऐकावेत. त्यात भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया, कायदेशीर बाजू आणि महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आहे.
आणि हे सगळं विश्लेषण लेखांवर आधारित आहे, बरोबर?
हो, आमचे हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील संबंधित लेखांवर आधारित आहे, ज्यांना आम्ही गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने या संवादात रूपांतरित केलं आहे. लेखांची लिंक शो नोट्समध्ये मिळेल. आज आपण एका म, खूप महत्त्वाच्या आणि तितक्याच इंटरेस्टिंग ऐतिहासिक प्रक्रियेवर बोलणार आहोत. स्वतंत्र भारतात म्हैसूर एवढं मोठं आणि प्रगतिशील राज्य, त्याचं विलिनीकरण कसं झालं? आपल्याकडे काही माहिती आहे, त्या आधारावर आपण जरा खोलवर जाऊन हे समजून घेऊया. म्हैसूरची गोष्ट थोडी वेगळी होती, नाही का, इतर संस्थानांपेक्षा? तर आपलं उद्दिष्ट आहे की हे राज्य भारतीय संघराज्यात कसं आलं ते नीट समजून घेणं. चला तर मग.
हो, नक्कीच. म्हैसूर म्हटलं की त्याचा एक मोठा गौरवशाली इतिहास आहे आणि स्वातंत्र्यापूर्वीच त्यांचं प्रशासन, त्यांची प्रगती म्हणजे लक्ष घेण्यासारखी होती. म्हणूनच त्याचं विलिनीकरण कसं झालं हे बघणं रंजक ठरतं. हे असं सरळ हो किंवा नाहीमध्ये नाही झालंय, त्यात बरेच टप्पे आहेत म्हणजे.
बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर.
सुरुवात करूया म्हैसूरच्या याच वेगळ्या पार्श्वभूमीपासून. वाडियार घराणं तेराशे नव्याण्णव पासून खूप जुनं आहे हे. मध्ये हैदर अली आणि टिपू सुलतान यांचा टाळ आला.
हो, तो एक वेगळा टप्पा होता, पण सतराशे नव्याण्णव नंतर वाडियार परत आले सत्तेवर आणि मग एक महत्वाचा काळ आला अठराशे एकतीस ते अठराशे एक्क्याऐंशी, जेव्हा ब्रिटिशांनी थेट कारभार पाहिला. असं म्हणतात की त्यांनी आधुनिक प्रशासनाचा पाया घातला तिथे.
अच्छा, आणि मग अठराशे एक्क्याऐंशीमध्ये त्यांनी राज्य परत वाडियार घराण्याकडे दिलं. तेव्हा आले महाराजा चामराजेंद्र वाडियार.
हो, आणि त्यांचे पुत्र महाराजा सर श्री कृष्णराज वाडियार चौथे. त्यांची कारकीर्द तर खूपच मोठी, म्हणजे जवळजवळ छेचाळीस वर्ष राज्य केलं त्यांनी. त्यांना म्हैसूरचा सगळ्यात महत्वाचा शासक मानतात अनेक जण. त्यांच्या काळात म्हैसूरने औद्योगिक क्षेत्रात, जलविद्युत प्रकल्पांमध्ये म्हणजे खूप मोठी प्रगती केली.
सर्वोत्तम प्रशासित राज्यांपैकी एक म्हणून ओळख होती म्हणे त्याची.
अगदी. आणि फक्त आर्थिक नाही, राजकीय सुधारणा पण होत्या. अठराशे एक्क्याऐंशी मध्येच त्यांनी प्रतिनिधी सभा म्हणजे रेप्रेझेंटेटिव्ह असेंब्ली सुरू केली होती. हे देशातलं पहिलं राज्य होतं असं करणारं.
अरे वा, अठराशे एक्क्याऐंशी मध्ये, खूपच लवकर.
हो ना. आणि हीच सभा पुढे एकोणीसशे तेवीस पर्यंत बहुमताने निवडून येणारी कायदेमंडळ बनली. इतकंच नाही, एकोणीसशे सातमध्ये वरिष्ठ सभागृह म्हणजे अप्पर हाऊस पण स्थापन झालं.
आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे
महिलांना मतदानाचा अधिकार.
हो, महिलांना मतदानाचा अधिकार देणारा म्हैसूर हे भारतातलं पहिलं राज्य होतं. हे खरंच त्यांच्या पुढारलेपणाचं लक्षण आहे. मग एकोणीसशे चाळीसमध्ये कृष्णराज वाडियार यांच्यानंतर त्यांचे पुतणे आले जय चामराजेंद्र वाडियार, आणि स्वातंत्र्याच्या वेळी त्यांच्याच नेतृत्वाखाली तिथे जबाबदार सरकार होतं.
म्हणजे स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर म्हैसूरची स्थिती चांगलीच मजबूत होती म्हणायची.
अगदी. प्रशासन होतं, लोकशाहीची काही प्रमाणात सुरुवात होती, प्रगती होती. यामुळे त्यांची एक वेगळी ओळख होती.
ओके, तर मग अशा राज्याच्या विलिनीकरणाची प्रक्रिया कशी झाली, प्रत्यक्ष काय घडलं? ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला आणि म्हैसूरच्या महाराजांनी दोन करारांवर सह्या केल्या. एक सामिलीकरण करार आणि दुसरा स्टँड स्टील करार. बरोबर, हे सुरुवातीचे करार होते. आणि सामिलीकरण करारानुसार फक्त तीन विषय केंद्राकडे दिले: संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण. हे बहुतांश संस्थानांनी केलंच होतं.
हो, पण म्हैसूरसाठी याचा विशेष अर्थ काय होता? म्हणजे त्यांनी फक्त हे तीनच विषय का निवडले सुरुवातीला?
अ, यामागे विचार असा होता की केंद्राशी संबंध तर जोडायचे, पण आपलं अंतर्गत स्वातंत्र्य, विशेषतः आर्थिक स्वायत्तता, ती जपायची. त्यामुळे या सुरुवातीच्या करारामुळे म्हैसूरवर लगेच कोणती आर्थिक जबाबदारी आली नाही. हे संबंध तेव्हा थोडे अ, काय म्हणतात त्याला, मर्यादित किंवा टेन्युअस होते असं म्हणता येईल. पण ती गरज होती त्यावेळची, सुरुवात होती ती.
हम्म, म्हणजे ही फक्त पहिली पायरी होती. मग हळूहळू हे संबंध अधिक घट्ट झाले असतील. आपल्या माहितीत आहे की जून एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये महाराजांनी एक सुधारित सामीलनामा सादर केला. त्याने काय बदललं?
हो, हा खूप महत्वाचा बदल होता. यामुळे केंद्र सरकारचा म्हैसूरसाठी कायदे करण्याचा अधिकार खूप वाढला.
म्हणजे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसमधल्या ज्या केंद्रीय आणि समवर्ती सूची होत्या,
त्यातल्या बहुतेक सगळ्या विषयांवर केंद्राला कायदे करण्याचा अधिकार मिळाला, फक्त कर आणि शुल्क वगळून.
अच्छा, म्हणजे कायदेशीरदृष्ट्या म्हैसूरची स्थिती जवळजवळ ब्रिटिश भारतातल्या प्रांतांसारखी झाली म्हणायची.
अगदी बरोबर. त्यांची स्वतःची आर्थिक रचना अजून वेगळी होती, पण घटनात्मकदृष्ट्या ते केंद्राच्या खूप जवळ आले. हे एक मोठं पाऊल होतं एकात्मीकरणाच्या दिशेने, खूप निर्णायक.
आणि मग अंतिम टप्पा, भारताचं नवीन संविधान आणि त्यात म्हैसूरचं स्थान, त्यासाठी पण काही प्रक्रिया झाली असेलच ना?
हो, नक्कीच. गंमत म्हणजे ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्येच म्हैसूरसाठी एक वेगळी संविधान सभा स्थापन झाली होती. त्या सभेने मग विचार केला आणि एक शिफारस केली की भारताची जी मुख्य संविधान सभा जे संविधान बनवते आहे तेच आपण स्वीकारूया.
ओके, आणि महाराजांनी ते मान्य केलं?
हो, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी महाराजा जयचामराजेंद्र वाडियार यांनी एका घोषणेद्वारे ही शिफारस स्वीकारली आणि लागू केली. आणि त्यानंतर म्हैसूरची ती संविधान सभा बरखास्त नाही झाली, ती नवीन निवडणुका होईपर्यंत अंतरिम विधानसभा म्हणून काम करत राहिली.
म्हणजे सगळी तयारी झाली होती. मग जेव्हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताचं नवीन संविधान लागू झालं,
तेव्हा म्हैसूर पूर्णपणे तयार होतं. भौगोलिक आणि घटनात्मक दोन्ही दृष्ट्या ते भारताचा एक अविभाज्य भाग बनलं. नवीन संविधानानुसार म्हैसूरला भाग बी राज्यांच्या यादीत टाकलं गेलं. या बी गटात पूर्वीची मोठी संस्थानं होती आणि त्यांचे प्रमुख राजप्रमुख असत. म्हैसूरचे महाराजच पहिले राजप्रमुख झाले.
हं, म्हणजे मर्यादित सामिलीकरणापासून सुरुवात करून पूर्ण घटनात्मक एकीकरणापर्यंतचा हा प्रवास होता.
अगदी.
आता ह्या सगळ्या प्रक्रियेत एक महत्त्वाचा मुद्दा असतो, तो म्हणजे संस्थानिकांसाठीच्या आर्थिक तरतुदी, प्रिव्ही पर्स. म्हैसूरच्या बाबतीत ही रक्कम सव्वीस लाख रुपये ठरली होती. ही तर खूप जास्त आहे. म्हणजे त्या काळात जी साधारण दहा लाखांची मर्यादा होती त्यापेक्षा खूप जास्त. याचं काय कारण असावं?
हो, ही रक्कम खरंच लक्षवेधी आहे. यातून दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे म्हैसूरचं त्यावेळचं महत्त्व आणि दुसरं म्हणजे वाटाघाटीमध्ये त्यांचं असलेलं वजन. व्ही पी मेनन यांनी स्वतः महाराज आणि त्यांच्या मंत्र्यांशी बोलून हे आर्थिक करार निश्चित केले होते. अर्थात सरदार पटेलांचा सहभाग आणि मार्गदर्शन तर होतंच. आणि ही जी रक्कम होती ती भारत सरकारने हमी म्हणून दिली होती. म्हणजे पुढे एक एप्रिल एकोणीसशे पन्नास नंतर जेव्हा आर्थिक एकीकरण झालं तेव्हा हा भार केंद्रावर आला.
आणि तो दुसरा एक नेहमीचा कटकटीचा मुद्दा असतो, राजाची खाजगी मालमत्ता कोणती आणि राज्याची कोणती. काही ठिकाणी यावरून खूप वाद झाले. म्हैसूरमध्ये कसं होतं?
सुदैवाने म्हैसूरमध्ये हा प्रश्न फार मोठा झाला नाही. याचं कारण म्हणजे ही विभागणी खूप आधीच, म्हणजे अगदी सतराशे नव्याण्णवमध्येच बऱ्यापैकी स्पष्ट झाली होती. जेव्हा वाडियारांना सत्ता परत मिळाली तेव्हाच हे ठरलं होतं. त्यामुळे नंतर फार गोंधळ झाला नाही. आणि मग एक एप्रिल एकोणीसशे पन्नास पासून त्यांनी आर्थिक एकीकरण योजना स्वीकारलीच, त्यामुळे कर वगैरे गोष्टी केंद्राशी जोडल्या गेल्या.
एकंदरीत पाहिलं तर म्हणजे हैदराबाद किंवा जुनागडची उदाहरणं डोळ्यासमोर ठेवली तर, जिथे खूप तणाव होता, लष्करी कारवाई झाली किंवा खूप लांबलेल्या वाटाघाटी झाल्या, त्याच्या तुलनेत म्हैसूरचं विलिनीकरण खूपच सुरळीत आणि सोपं झालं असं वाटतंय. फार कमी बदल झाले असंही म्हटलं जातं. हे इतकं सहज कसं झालं असेल? काही खास कारणं?
हो, हे सुरळीत होण्यामागे काही कारणं नक्कीच दिसतायत. आपल्या माहितीतून पण ते स्पष्ट होतं. पहिलं म्हणजे आपण पाहिलं तसं स्वातंत्र्यापूर्वीच तिथे जबाबदार सरकार बऱ्यापैकी स्थापन झालं होतं. लोकांना सवय होती त्याची. दुसरं, प्रशासन खूप प्रगतिशील आणि कार्यक्षम होतं. तिसरं, मालमत्तेची विभागणी स्पष्ट होती, त्यामुळे तो एक मोठा वादाचा मुद्दा टळला.
आणि चौथं, नेतृत्वाची भूमिका महत्वाची ठरली असेल.
अगदी. चौथं आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचं, तिथले महाराज जयचामराजेंद्र वाडियार आणि त्यांचे मंत्री, त्यांनी बदललेली परिस्थिती स्वीकारली आणि सहकार्याची भूमिका घेतली असावी. अर्थात काही मतभेद नसतीलच असं नाही, पण मोठा संघर्ष झाला नाही, मार्ग निघाला. यातून खरंच एक प्रश्न समोर येतो की शांततेत असं स्थित्यंतर होण्यासाठी काय काय गोष्टी जुळून याव्या लागतात. म्हैसूर हे एक चांगलं उदाहरण आहे त्याचं.
<laughs> कलत आजच्या या चर्चेतून काय महत्वाचं लक्षात ठेवायचं? आपण पाहिलं की म्हैसूरचा इतिहास फक्त जुना नव्हता, तर तो आधुनिक विचार आणि प्रशासकीय सुधारणांनी पण भारलेला होता. विलिनीकरणाची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने झाली, एकदम नाही. मर्यादित करारांपासनं पूर्ण घटनात्मक एकीकरणापर्यंत. सव्वीस लाखांचा प्रिव्ही पर्स त्या राज्याच्या तेव्हाच्या महत्वावर प्रकाश टाकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे स्थित्यंतर तुलनेने शांततेत झालं, सहमतीने झालं.
हो.
याचा अर्थ स्पष्ट आहे की म्हैसूरसारखं एक मोठं, महत्वाचं आणि काहीसं स्वतंत्र अस्तित्व असलेलं राज्यसुद्धा योग्य परिस्थिती आणि नेतृत्वामुळे जास्त संघर्ष न होता भारतीय संघराज्याचा एक अविभाज्य आणि मजबूत भाग बनलं.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो आपण पुढे नेऊ शकतो, की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी म्हैसूरमध्ये ज्या काही लोकशाही आणि प्रशासकीय रचना होत्या, म्हणजे ती प्रतिनिधी सभा, महिलांना मतदानाचा अधिकार, ते कार्यक्षम प्रशासन, याचा परिणाम फक्त विलिनीकरण सोपं होण्यापुरताच मर्यादित राहिला असेल का, की भारतात सामील झाल्यानंतर म्हैसूरच्या पुढच्या विकासाला, त्याच्या प्रगतीला या जुन्या पायाभरणीने काही वेगळी दिशा दिली असेल? हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आजच्या चर्चेपलीकडे जाऊन विचार करायला नक्कीच वाव आहे.